रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाचं काड रक्ताचं पाणी करून आपल्या संसार उपयोगी साहित्य म्हणजे त्यांनी निर्माण केलं आणि खरोखर सुंदर असा 120 क्विंटल कापूस काढला. आमच्या जीवनामध्ये एकदम काळोखाचा दिवस निर्माण झाला. अशोक विश्वनाथ व्हरकटे ते कापूस वेचलं आणि कापूस वेचणी करून कर्नाटक राज्यामध्ये ऊस तोडण्यासाठी गेले. सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो किंवा ज्या सामाजिक ज्या संस्था या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत, मी सर्वांना विनंती करतो आणि या गोरगरीब कुटुंब आहे, या कुटुंबाला जर मदत मिळावी तर खरोखर त्याला सुद्धा थोडं बरं होईल.
सामाजिक संघटनांनी पुढे येऊन किंवा तालुक्यातील पक्षांनी पुढे येऊन अशा कुटुंबांना एक नगद स्वरूपाची मदत करावी.
एक बंधू यांचा शेतात काम करते आणि एक बंधू ऊस तोडीला गेलेला आहे. त्यांचं राख रांगोळी झाली, त्यांचा संसार, त्यांना कपडा नाही, लत्ता नाही, ज्वारी म्हणा, त्यांच्या आज चूल पेटण्याची त्यांची अवस्था नाही. आणि प्रशासनाला हे की तुम्ही तर तात्काळ या, यांची तात्काळ ह्यांना मदत घोषित करा तुम्ही.
हे जे ऊसतोड कामगार जे मजूर आहेत आणि माझी पंकजाताई मुंडे यांना विनंती आहे की आपलं जे गोपीनाथरावजी मुंडे साहेब ऊसतोड कामगार महामंडळ आहे त्याच्या माध्यमातून या कुटुंबाला पुन्हा पुन्हाची पाकळी आपल्या मार्फत त्या ऊसतोड मजूर मंडळामार्फत या कुटुंबाला मदत मिळावी. तुम्ही निवडणूक लागली की कोट्यावधी रुपये तुम्ही निवडणुकीला उधळतात, पण ह्या टायमाला तुम्ही आता अशा कुटुंबाला एक आपले खरं आपण वारसदार गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार म्हणून घेतो, पण अशा कुटुंबाला तुम्ही या दुःखाच्या काळात मदत करण्याची खास गरज आहे. मी माझी हात जोडून सर्व समाजातील, सर्व पक्षातील व सर्व सामाजिक संघटने, त्या सिरसाळा परिसरात असेल, परळी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेला विनंती, तुम्ही या कुटुंबाला.